अकलूदच्या मार्कडवाडी येथे लोकशाही टिकवण्यासाठी नागरिकांनी प्रामाणिक प्रयत्न केला मात्र निवडणूक आयोगाने पोलीस प्रशासनानं तो हाणून पाडण्याचा केलेला प्रयत्न दुर्दैवी असल्याचं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं माध्यमांशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केला याबाबत रोहित पवार पुढे म्हणाले की आमदार उत्तमराव जानकर हे एक लाखांपेक्षा अधिक मतांनी निवडून येणार असा त्यांना विश्वास होता मात्र ते केवळ पंधरा हजार मतांनी निवडून आले त्यांच्या मतदारसंघातील अनेक गावातील नागरिकांनी मतदानाची झालेली आकडेवारी याबाबत आश्चर्य व्यक्त करून ईव्हीएम मशीनबाबत संशय व्यक्त केला होता लोकशाहीमध्ये नागरिकांना असलेला संशय दूर करणं हे काम वास्तविक निवडणूक आयोग आणि प्रशासनानं करणं आवश्यक होतं मात्र त्याऐवजी मार्कटवाडीमध्ये प्रचंड पोलीस तैनात करून नागरिकांवर दहशत करण्यात आली अनेक निर्बंध आणले गेले कारवाईची भीती दाखवली गेली मात्र येणाऱ्या भविष्य काळामध्ये अनेक गावात मार्कडवाडीप्रमाणे नागरिक लोकशाही पद्धतीनं मतपत्रिकेवर मतदान घेण्याची शक्यता असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं आहे लोकशाहीच्या उत्सवामध्ये नागरिक स्वयंस्फूर्तीनं सहभागी होऊन लोकशाही टिकवण्यासाठी जेही काही प्रयत्न करत असतील त्यासाठी निवडणूक आयोगानं सहकार्य करणं अपेक्षित आहे उलट कारवाईची भीती दाखवणं हे अयोग्य असून आम्ही संविधानाचा आदर करणारे असून लोकशाही टिकवण्यासाठी सर्वत्र प्रयत्न केले जातील असंही रोहित पवार यांनी आवर्जून सांगितलं मरकटवाडी मध्ये आज जे बॅलेट पेपर वर मतदान होतं परंतु ते हाणून पाडलं सरकार कुठेतरी घाबरतय आणि त्यांनी तर... गुन्हे पण तुम्ही जर बॅलेट पेपर वर मतदानाची प्रक्रिया केली तर आम्ही गुन्हे दाखल केलो तर असा पोलिसांनी सज्जड दंपन दिला तर त्याबद्दल काय एकतर मर्कटवाडीचे जे सर्व स्वाभिमानी नागरिक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून लोकशाही टिकावी आणि लोकशाही काय असते हे अख्ख्या भारताला त्यांना दाखवून द्यायचं होतं खास करून बीजेपीला व इलेक्शन कमिशनला दाखवून द्यायचं होतं तिथं आपले जानकर साहेब जे आमदार झालेले आहेत त्यांनी एक शंका व्यक्त केली त्यांची इच्छा होती आणि अपेक्षा होती की लोकांचं प्रेम त्यांच्यावर इतकं असल्यामुळे साहेबांवर असल्यामुळे त्यांचा विजय कमीत कमी एक लाखाली व्हायला पाहिजे होता दुर्दैवाने त्यांचा विजय हा पंधरा हजारली झाला आणि मग जे गावं त्यांच्याबरोबर भक्कमपणे उभी राहतात अशा गावांमध्ये त्यांची लीड ही कमी झाल्यामुळे तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनीच त्यांना सांगितलं की आपल्या गावामध्ये आपण बॅलेटवर मतदान करून घेऊ आणि त्या अनुषंगाने लोकशाही टिकण्यासाठी तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि मग त्यांनी एक प्रक्रिया सुरू केली होती कालपर्यंत नियोजन योग्य पद्धतीने झालं होतं रात्रीच्या वेळेस पाचशे लोक तिथं राहिली होती पण कालच जर तुम्ही बघितलं तिथं पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात झाली होती कालपर्यंत अडीचशे लोक पोलिसांचे तिथं आले होते आज पाचशे सहाशेपर्यंत पर्यंत गेले होते आणि मग तिथं लोकांना बाहेर येण्यापासून मनाई केली होती तिथं पत्रही दिलं गेलं होतं तिथं आदेश दिले गेले होते कुणीही घराच्या बाहेर निघायचे नाही आणि मग कुठंतरी आपला प्रयत्न असा होता जानकर साहेबांचा असेल नाही तर तिथं असणाऱ्या नागरिकांचा होता की दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे जे काही आज ईव्हीएम बद्दल बोललं जातं लोकांची शंका आहे लोकशाहीमध्ये शंका असणं योग्य नसतं आणि त्या शंकेचं निरसन व्हावं अशासाठी तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरचं मतदान घेतलं होतं पण दूध का दूध पाणी का पाणी दाल में कुछ काला आहे अशा परिस्थितीमध्ये तिथं झालेलं आहे वातावरण खरं तर इलेक्शन कमिशन आणि सरकारली तिथे एवढा पोलीस फाटा का पाठवला हो का लोकांना मतदान करून दिलं नाही शांततेत मतदान होणार होतं मग काय गोष्टी समोर आल्या असत्या कुठेतरी चर्चेला एक विधान पडलं आलं असतं म्हणून कदाचित सरकारली लोकशाहीचा एक जो प्रामाणिक प्रयत्न तिथं असणाऱ्या ग्रामस्थांचा होता तो हाणून पाडला पण मग महाराष्ट्रातले तमाम जनता विविध गावाची शांत बसेल असं मला वाटत नाही इतर गावामध्ये सुद्धा अशा पद्धतीनेच प्रयत्न तिथं असलेल्या कमिशनला विनंती करतो की लोकशाहीच्या उत्सवामध्ये एखाद्या गावामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल तर कृपा करून तो हाणून पाडू नका लोकांना हे आवडणार नाही संविधानावर विश्वास ठेवणारी आम्ही सर्वजण माणसं आहोत त्यामुळे लोकशाही टिकावी यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहू नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राचा निकाल पाहिला तर काय वाटतं दादा मला सोडा नागरिकांना सुद्धा हा निकाल योग्य वाटत नाही जल्लोष कुठेच झालेला नाही न सामान्य लोक जल्लोष करतायत तुम्ही जर बघितलं तर जे जे आमदार महायुतीचे निवडून आलेले आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा तिथं त्यांचे कार्यकर्ते अजून सुद्धा शंका घेत आहेत की आपला उमेदवार निवडून आला कसा अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जनता जर शंका घेत असेल लोकशाहीच्या पद्धतीवर मग कुठेतरी काय ना काहीतरी गडबड आहे त्यासाठी आम्ही लढतोय पण शेवटी आमचं एकच मत आहे की जे कुठलं मशीन वापरलं गेलं होतं त्याचं पोस्टमॉर्टम त्या मशीनचं झालं पाहिजे अधिकाऱ्यांसमोर झालं पाहिजे तिथं असणारे सर्व इलेक्शन कमिशनचे अधिकारी असू द्या आम्ही सगळे विरोधी पक्षातले नेते असू द्या तसंच सत्तेतले पण लोक येऊ द्या मीडिया येऊ द्या आणि समोरासमोर काय खरं आहे काय खोटे हे लोकांसमोर आलं पाहिजे अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही इलेक्शन कमिशनला करत आहोत दादा आपला अनुभव मोठा आहे आपण पाच वर्ष आमदारकी गेली नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादीमध्ये आता गटनेतेपदी जितेंद्र आव्हाड आणि रोहित पाटील यांची निवड झाली कुठेतरी आपल्याला डावलल्यासारखं वाटतं असं नाही त्या बैठकीमध्ये आदरणीय साहेबांनी जेव्हा चर्चा सुरू केली होती तेव्हा मीच ही प्रमुख नावं पुढे केली होती ज्याला जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी स्वतः शिक्कामोर्तब केलं होतं साहेबांचा अनुभव हा खूप मोठा है। गट नेता आहे त्यामुळे तिथं गटनेता म्हणून साहेबांना संधी देण्यात यावी अशी विनंती केली होती रोयित पाटील हे युवा कार्यकर्ते आहेत पहिल्यांदा आमदार म्हणून ते निवडून आलेले आहेत आरराबांचे ते चिरंजीव आहेत त्यामुळे तिथं त्यांच्यामध्ये एक धमक आहे त्यामुळे तिथं प्रमुख प्रत्योत त्यांना तिथं द्यावं अशी विनंती केली होती आणि जानकर साहेबांना उप अशा पद्धतीने तिथं सगळी पदं दिली गेली बा गेली आहेत त्याच्याचबरोबर उद्या जाऊन एक काही प्रमुख निर्णय विधिमंडळाच्या ज्याच्यामध्ये वरचा हाऊस आणि लोअर हाऊस या दोन्ही हाऊससाठी एक प्रमुख नेता लागतो ते सुद्धा अनुभवी असतील हे तुम्हाला येत्या काळामध्ये बघायला मिळेल त्यामुळे माझ्या बाबतीत तुम्ही बोलायला गेला तर पदापेक्षा कार्य हे माझ्यासाठी महत्वाचं आहे आणि येत्या काळामध्ये अनेक संध्या तिथे मिळणार आहे आणि त्या संधीचं सोनं करत पार्टीसाठी व लोकांसाठी आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी मतदारांसाठी मी प्रामाणिकपणे काम करत राहील दहा ते बारा दिवस झाले निवडणूक होऊन परंतु महायुतीचा अजून मुख्यमंत्री काही डिक्लेअर होईना तर महायुतीचा मुख्यमंत्री होण्यास भिजत घोंगडे राहिलेले तर त्याबद्दल काय वाटतं एकतर कालपर्यंत सर्वच नेते लाडक्या खुर्चीसाठी प्रयत्न करत होते पण काल संध्याकाळी एकनाथ शिंदे साहेब आजारी आहेत असं आम्हाला कळलं मी आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो लवकरात लवकर त्यांचा आजार पण हे गेलं बाहेर तंदुरुस्त झाले पाहिजे आणि लोकांच्या सेवेसाठी त्यांनी तिथं आलं पाहिजे पण गेले नऊ दहा होऊन सुद्धा जर बहुमत असताना सत्ता स्थापन होत नसेल तर मग कुठेतरी हे चिंताजनक आहे लोकांचं कुठंही या लोकांना पडलं आहे का असा प्रश्न तिथं पडतो त्यामुळे उगाच वेळ न लावता लवकरात लवकर सत्ता स्थापन होणं त्याच्याचबरोबर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व आ, मंत्री हे तिथं नियुक्त होणे आहे कारण का अख्ख्या महाराष्ट्राचा कारभार या निर्णयासाठी थांबलेला आहे दादा आपण कमीत कमी पाच वर्षापासून खूप जामखेड तालुक्यामध्ये आणि कर्जत तालुक्यामध्ये खूप विकासाचे कामे केले परंतु लीड सर्वसामान्य जनतेमध्ये होतं की चाळीस ते पन्नास हजारांनी रोहित दादा निवडून येतील तर कुठं फटका बसला आणि कुठं चुका झाल्या असं काय वाटतं त्यासाठी मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लढत आहे ई व्ही त्याचबरोबर आमच्या विरोधात पैशाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला कुठल्याही <laughs> सामान्य नागरिकांना तुम्ही विचारलं की कोणाकडनं पैसे आले तर ते सांगतील भाजपकडनं पैसा आला एका एका मताला हजार दोन हजार काही काही ठिकाणी तीन तीन हजार रुपये हे देण्यात आले कारण शेवटी जे भाजपचे नेते होते त्यांना दाखवायचं होतं त्यांच्या प्रमुख नेत्याला नाही तर भाजपच्या उमेदवाराला की त्यांचं गाव हे प्लस राहिलं भाजपच्या बाजूला पण बऱ्याच गावामध्ये नेत्यांना कुठेही ते काही जमलेलं नाही जे तालुक्याचे नेते ते गावापुरते राहिले त्यामुळे नेते आमच्याबरोबर नसले तरी जनता आमच्याबरोबर होती ईव्हीएमचा घोळ बाजूला ठेवला तर मोठ्या प्रमाणात पैशाचा जा वापर जातीवाद मोठ्या प्रमाणात भाजपकडनं मुद्दामून तिथं केला गेला धर्मवाद तिथं केला गेला तर गुंडांचा वापर तिथं केला गेला या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी मतामध्ये प्लस मायनस झालं असावं पण जर तुम्ही लोकांना विचारलं की रोहित पवारांची लीड ही पन्नास हजाराच्या पुढे असावी असं सामान्य लोकांचं मत आहे याच्यातच मी आनंदी आहे शेवटी एका मताली असू बाराशे तर लाखवाली असू आमदार हा आमदार असतो आता लोकांनी एकदा या सामान्य कार्यकर्ते निष्ठावंत पदाधिकारी आणि जनतेने मला दिली त्यासाठी या सर्व लोकांचे मी मनापासून आभार होतो खर्च जामकड साठी लवकरच तुम्हाला कळेल पुस्तकच छापतो त्या बाबतीत मग काय कसं करायचं हे पुढच्या काळामध्ये आपलं सर्वांना मार्गदर्शन <laughs> द्या आमदार रोहित पवार यांच्या विजयाबद्दल जामखेड शहरात फटाक्यांच्या आतशबाजीनं गुलालाची उधळण करत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती मिरवणुकीच्या वेळी जामखेड शहरात जोरदार वरुणराजाची हजेरी झाली सर्वसामान्य जनतेच्या मते आमदार रोहित पवार यांच्या मिरवणुकीसाठी वरुणराजानं ही हजेरी लावली अशी चर्चा आहे यावेळी जेसीबीच्या सहाय्यानं आमदार रोहित पवार यांना हार घालण्यात आला एकवीस जेसीबींच्या सहाय्यानं गुलालाची उधळण करण्यात आली पाच वाजता सुरू झालेली मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू होती जामखेड शहरात कोठारी पेट्रोल पंप ते मार्केट यार्डपर्यंत भव्य अशी विजयी रॅली काढण्यात आली पाऊस आणि गुलालाची उधळण एकाच वेळी झाली त्यामुळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात होते पाऊस चालू असताना लाईट गेलेली असताना देखील कार्यकर्ते बेधुंद नाचत होते गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी एकच वादा रोहितदादा या घोषणांनी जामखेड दुमदुमून गेल होतं एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठांसह अशोक निमनकर जामखेड